जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. काय चालू आहे? झालं का चहा पाणी? आम्ही आलो बाबा फिरून गिरून. आमच्या अंताबाईच्या घरी कार्यक्रम आहे, पण आमच्या अंताबाईला एवढं टेन्शन आलं, विचारू नका. म्हटलं, तू काय विचार करतो बाई? हे पाय, आम्ही आम ना तुझ्यासोबत, काही विचार नको करू. <laughs> कुठे माय पोरगी पुढे चालते ते. <laughs> काही विचार नको करू बाई, आम्ही आहे तुझ्यासोबत. पण आमच्या घरचं पाहून, आमच्या सुना नातू गीतू पाहून येतो बाई तुझ्या घरी आम्ही. <laughs> ते म्हणते, बाई, 4 दिवस तुमचे नातू राहू द्या, पर कार्यक्रमाला हजर राहा. ज्योतीला म्हटलं, काय ज्योती, काय करतात? म्हणते, हो बाई, आपण आव ना, <laughs> आपण आव ना म्हणते बाई, काय विचार करतात? माडीन काही खाली लवकर उतरत नाही.
नाही का, येत नाही का?
हो, बात येते आता. आता नाही तर पहिले काही तर कुठे जात जाते. हो हो ना बाई, बाली सजाई म्हणते, काय बाई, किती त्यांना नच्या घरी जावं माय बाई.
उठले की निघले, उठले की निघले.
असे आहेत मग आमच्या फ्रेंड. चांगले आहेत की नाही? तुम्हाला आहेत का अशा फ्रेंड? फ्रेंड म्हणजे आम्ही सोबतीने, हा फ्रेंड नाही, सोबतीने म्हणतात आमच्या इकडे. तुमच्या इकडे? हा, जय भीम, जय भीम. असं आहे मग आमचं चालू. तुमच्या इकडे काय चालू आहे? ग्रंथाचा समारोह. उठा, भजन करायला जा, अजून घरी या. काल माय काय
समारोह काय असते?
परित्रा.
लय परित्रा. काल गेलं माय परित्राण आले आणि 5 वाजता जेवलं आणि घरी आलं. जा आणि स्वयंपाक करा, या, खा प्या आणि या घरी. अहो, काहीच नाही ना माय, काहीच नाही. एका परी भंतीजीचे पाय धुयापासून सुरुवात केली, पण काय इकून तिकून फोन घेतला, माताजी तुम्ही व्हिडिओ काढा, मी जेवण घेतो. मी म्हटलं, दिला बाई फोन. <laughs> मी म्हटलं, काही कामाची गोष्ट नाही बापाय. कालचे व्हिडिओ नाही टाकले आणि काहीच नाही. असं आहे मग वातावरण आमच्या इकडे. पहा, जातो आम्ही फिरायला, नेतो घरी. आमच्या ताईच्या घरचा कार्यक्रम चांगला पार पडला पाहिजे बाबा. तुम्हाला व्हिडिओ टाकतोच मी. ठीक आहे.
धुवून काढायला.
हो, चंद्र आहे ना.
नाही, खारी आहे बाय. हां, अबाय आहे ना.
काल सांगितलं होतं पण परवाच्या दिवशी सांगितलं होतं.
ठीक आहे, जय भीम.